तासगाव अर्बन बँक दरोड्यातील आरोपी जेरबंद. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात तीन सराईत गुन्हेगारांनी तासगाव अर्बन बँक शाखा मार्केट यार्ड येथे बँकेचे शटर उचकटून आतमधील कॅशियर रूममध्ये जाऊन चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र बँकेत लावलेला सुरक्ष सुरक्षेसाठी अलाराम वाजल्याने आरोपी पळून गेले होते. याबाबत शाखा अधिकारी अश्विन कुमार बिरनाळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने सांगली येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने स्थानिक सूत्रांकडून माहिती गोळा करून माहिती मिळवली. यामध्ये सुदर्शन यादव व त्याच्या टोळीने तासगाव अर्बन बँकेमध्ये चोरीचा प्रयत्न केल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस पोलीस पथकाने सांगली येथे ख्वाजा बस्ती सह्याद्रीनगर टिंबर एरिया मार्गे मीरा हाऊसिंग सोसायटीसमोर वाहन थांबवून पुढे तात्यासाहेब मळा येथे नजर ठेवली असता निकुंज लॉन्चच्या समोर ओंकार साळुंखे, वय वर्ष एकोणीस, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, जुना बुधगाव रोड, सांगली या युवकाला तात्काळ ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या बॅगेमध्ये चोरीस उपयोगात येणारे साहित्य आढळून आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे साथीदार सुदर्शन यादव व मुनीब उर्फ बाबू भाटकर यांनी मिळून तासगाव अर्बन बँकेमध्ये चोरीचा प्रयत्न केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, मिरज ग्रामीण व कराड जिल्हा सातारा या ठिकाणी चो चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर या चोरीतील परागंदा आरोपी सुदर्शन यादव, राहणार कराड, जिल्हा सातारा व मुनीब उर्फ बाबू भाटकर, राहणार आंबा चौक, सांगली यांचा पोलीस शोध घेत आहेत.